हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddychi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत स्पॉन्जी रवा केक. हा केक खूप कमीत कमी साहित्यामध्ये बनवलेला आहे आणि कमीत कमी भांड्यांचा वापर केलेला आहे. म्हणजे जास्तीचा आपण पसारा काही करणार नाही आहेत. आपल्याला केक खायची इच्छा असते पण भांडीचा पसारा बघून नको वाटते. पण हा केक तुम्ही बघू शकता किती कमीत कमी भांडी वापरलेली आहेत आपण. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपण जाड रवा घेतलेला आहे 1 कप. वजनी प्रमाणानुसार बोलाल तर 200 ग्रॅम हा रवा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तुम्ही बारीक रवा पण वापरू शकता. तर हा जाड रवा असल्यामुळे आपण एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे बघा, आणि मिक्सरला फिरवताना फक्त एकदाच फिरवायचा आहे, जास्त त्याचं पीठ नाही करायचं आहे. ह्या पद्धतीने ठेवायचा आहे रवा टेक्स्चर. आता यामध्ये आपण आता 1 कप वापरला आपण रवा, आता दुसरा कप अर्धा कपाने आपण सगळं मेजरमेंट करणार आहोत. अर्धा कप आपण साखर घेतलेली आहे, वजनी प्रमाणानुसार 100 ग्रॅम आहे. जसं तुम्ही गोड जास्त खात असाल तर थोडी जास्त पण तुम्ही टाकू शकता. आता इथे आपण अर्धा कप त्याच कपाने आपण तेल घेतलेलं आहे. तेल आपण जे रोज यूज करतो तेच घ्यायचं आहे, मोहरीचं वगैरे तेल यूज नाही करायचं आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला तूप नसेल टाकायचं तर तुम्ही पूर्ण तेल घेऊ शकता, पण तेल शक्यतो उग्र वासाचं नाही घ्यायचं आहे. हे पण याच्यामध्ये ॲड करूया. ह्यामध्ये आता आपण अर्धा कप दूध घेतलेलं आहे. दूध आपण गरम करून थंड केलेलं आहे. त्याच कपाने आपण दही घेतलेलं आहे अर्धा कप. दही शक्यतो फ्रेश घ्यावं आणि थोडंसं रुचकरपणा येण्यासाठी आपण मीठ घातलेलं आहे. आपण असं हे बारीक करून घेतलेलं आहे बॅटर, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, या पद्धतीने हे झालेलं आहे. आता याला आपण 10 मिनटं ठेवून देणार आहोत, जेणेकरून आपला रवा छान फुलला जाईल. हे बघा, या पद्धतीने आहे. आता तो रवा फुलल्यानंतर घट्ट होईल हे बॅटर. तोपर्यंत आपण कुकर प्री हीट करून घेणार आहोत. त्यासाठी आपण असा कुकर घेतलेला आहे. तुम्ही कढईमध्ये पण करू शकता केक. कुकरमध्ये असं डिश किंवा अशी हे ठेवायचं प्लेट. आता ह्यामध्ये आपण गॅस मीडियम ठेवणार आहोत आणि 5 ते 7 मिनटं कुकर प्रीहीट करून घेणार आहोत. जेव्हा पण तुम्ही केक बनवता तेव्हा कुकर किंवा कढई प्रीहीट करून घ्यायचीच आहे आपल्याला. कुकर करताना याचे झाकणाची रिंग आपण काढून घेणार आहोत आणि शिटी पण काढून ठेवायची आहे. हे बघा, आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे.
5 ते 7 मिनटं आपला कुकर प्रीहीट करून होतोय तोपर्यंत हे बॅटर पण होतं आहे. हे बघा, आता हे बॅटर आपलं असं झालेलं आहे, एवढं थिक झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण इसेन्स टाकणार आहोत. हेच ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडर पण अर्धा चमचा वापरू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेल हे बॅटर घट्ट झालेलं आहे, हे बघा, कारण की रवा आपला फुललेला आहे. तर यामध्ये आपल्याला थोडं दूध वापरावं लागणार आहे. तर याच्यामध्ये आपण आता 1 चमचा पोहे खायचा बेकिंग पावडर वापरलेली आहे आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा सोडा, आणि सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी आपण इथे दूध थोडं टाकलेलं आहे. हे बघा, सोडा किती ॲक्टिव्ह झाला आपला. आता हे छानपैकी आपण एकदाच फक्त मिक्स होण्यासाठी आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. हे बघा, मिक्सरला फिरवलेलं आहे आणि झाकणाला अजिबात काही बॅटर लागलेलं नाही आहे आणि हे छान पद्धतीने मिक्स पण झालेलं आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फुटी असं ॲड करू शकता. थोडंसं मला हे घट्ट वाटत होतं म्हणून ते राहिलेलं दूध ते पण आपण ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. कधी पण तुम्ही केक करत असताना चमच्यामधून हे बॅटर असं एकसारखं पडलं पाहिजे, तर तुमचा केक खूप स्पॉन्जी आणि छान होतो. हे बघा, आता हे बॅटर परफेक्ट आहे, मगाशी घट्ट होतं, आता एकसारखं चमच्यामधून पडत आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आता आपण हे टीन घेतलेला आहे, केकचाच आहे हा भांडं. याला आपण तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर पण टाकू शकता, पण बटर पेपरची गरज नाही आहे. असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं तर तुमचा केक इझिली बाहेर येतो. आणि ह्यामध्ये आता आपण थोडंसं गव्हाचं पीठ असं टाकणार आहोत, जेणेकरून तुमचा केक इझिली डिमोल्ट होईल. हे बघा, पूर्ण आपण पसरून घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ एक्स्ट्राचं काढून टाकलेलं आहे. आता हे बॅटर सहजपणे किती छान पडतंय, हे बघा. आणि असं थोडंसं टॅप करायचं आहे जेव्हा आपण बॅटर टीनमध्ये टाकतो तेव्हा. आणि वरती तुम्ही डेकोरेशनसाठी ड्रायफ्रूट्स किंवा अजून तुम्हाला काही डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही टुटी फुटीने वगैरे ते टाकू शकता. हे बघा किती छान दिसतोय आणि कलर पण मस्त आला आहे. आता आपण प्रीहीट आपला कुकर झालेलाच आहे, आता आपण ठेवणार आहोत. पण जेव्हा आपण कुकरमध्ये ठेवतो तेव्हा कुकर गरम असतो, तर काळजी घ्यायची आहे टीन ठेवताना. हे बघा, आपण हा केक आता 30 ते 35 मिनटं बेक करणार आहोत.
जेव्हा आपण केक कुकरमध्ये ठेवतो तेव्हा पहिले 5 मिनटं आपण गॅस मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर आपण गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि 30 ते 35 मिनटानंतर आपण चेक करायचा आहे. आता आपला 35 मिनटं झालेली आहेत कुकर ठेवल्यापासून, तर आपण चेक करणार आहोत आपला केक रेडी आहे की नाही. अशी सुरीच्या साहाय्याने आपण चेक करणार आहोत. हे बघा, सुरी इझिली आतमध्ये जाते आणि सुरीला अजिबात केक चिकटलेला नाही आहे. याचा अर्थ असा होतो की आपला केक व्यवस्थितरित्या बेक झालेला आहे आणि खूप छान कलर पण आलेला आहे केकला, तुम्ही बघू शकता. आता आपण काढून घेऊया केकला बाहेर. आणि जेव्हा आपला केक कोमट असतो तेव्हाच आपण डिमोल्ट करणार आहोत. डिमोल्ट करायच्या आधी तुम्ही सुरीच्या साहाय्याने थोडे बाजूनी असं केकला एजेस सोडून घ्यायचे आहेत. हे बघा, जेणेकरून इझिली आपला केक डिमोल्ट होईल. असं पण होऊ शकतो, पण मी थोडंसं सुरीच्या साहाय्याने त्याला कुठे चिकटला वगैरे असेल तर तो कट होईल. आता आपण एक प्लेट घेऊन असं उलटा करणार आहोत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. वा, किती छान केक झाला आहे. कलर बघा, आणि टीनला पण थोडा पण लागलेला नाही आहे, म्हणजे बटर पेपरची काही गरजच नाही आहे आपल्याला. तुम्हाला दिसत असेल अप्रतिम कलर आलेला आहे, सुरेख. वा, आणि स्पॉन्जीनेस बघा किती सॉफ्ट झालेला आहे केक आपला, जसा बाहेर मिळतो तसाच. आपण कट करून बघूया. कट करताना तुम्हाला दिसत असेल केक किती सॉफ्ट झालेला आहे, हे बघा. आणि तो केक असा पडतोय खाली, हे बघा, इतका तो आतून इतका सॉफ्ट झालेला आहे केक आणि कलर पण सुरेख आलेला आहे. सो कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ज्यांनी कोणी कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला, त्यांनी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग, till then take care, bye.